देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाले. श्वसनाचा त्रास होत असल्याने त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. भारताच्या उदारमतवादी धोरणाचे जनक असलेल्या मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर जगभर हळहळ व्यक्त केली जात आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचे जीवन भारताच्या आधुनिक इतिहासातील एक प्रेरणादायी कथा आहे. त्यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी ब्रिटिश भारतातील पंजाब प्रांतातील गाहा नावाच्या लहानशा गावात झाला. तो सध्या पाकिस्तानचा भाग आहे. एका साध्या शीख कुटुंबात जन्मलेले मनमोहन सिंग बालपणापासूनच अभ्यासू आणि शांत स्वभावाचे होते. त्यांची आई अमृत कौर यांचे बालपणीच निधन झाल्यामुळे त्यांनी बालपणीच कष्टकर जीवन पाहिले. एकोणीसशे.